नमस्कार मित्रांनो, अठरा मेच्या प्रोमोमध्ये श्रीनू बाहेर चाललेला असतो. तो जाण्यासाठी दारात जातो. तेवढ्यात लाली कांताला म्हणते, श्रीनूच्या लग्नाची बोलणी करण्यासाठी उद्या मंजूच्या माहेरी जायचे. तिच्या हट्टीपणाचा कांताला खूप राग येतो. पण तेवढ्यात श्रीनू जोरात ओरडतो, आई काय चाललंय तुझं? ओवी सोडून मला दुसऱ्या कुठल्याही मुलीशी लग्न करायचं नाही. त्याच्या आवाजाने सगळेच बाहेर पळत येतात. श्रीनू म्हणतो, माझं प्रेम आहे तिच्यावर, तुला कळत कसं नाही? लाली दात खाऊन म्हणते, हे बघ श्रीनू. दाजी म्हणते, जोपर्यंत तू आमच्या सगळ्यांसमोर कबूल करत नाही तू ओवीशी नाही चारूशी लग्न करशील. हे बोलत असताना ओवी पण येते. दाजी म्हणते, तुझ्या पाठीवर चापकाचे फटके पडत राहतील. लाली चाबूक घेते आणि श्रीनूच्या पाठीवर जोरजोरात मारत असते. आता ओवीला काही सहन होत नाही, ती श्रीनूच्या पाठी उभा राहते. आता लालीला तर अजूनच चेव येतो आणि ती जोरजोरात मारायला लागते. तिचं मारणं ओवीला काही सहन होत नाही, ती खाली कोसळते. लालीचे रानटी वागणं बघून श्रीनू तर शॉकच होऊन जातो. आता ओवीच्या पोटामध्ये खूप दुखायला लागतं. आता मात्र लाली जाम घाबरते आणि श्रीनूकडे बघायला लागते. आता ओवीचं एवढं दुखायला लागतं की तिला घाम फुटतो. हे बघून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.